काश्मीर मधील पहलगाम का येथे झालेल्या अतिरेक्यांच्या भयाड हल्ल्यानंतर समाजाच्या सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातो कल्याण तालुका अधिवक्ता परिषदेतर्फे झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून त्या त्याविरोधात निदर्शन करण्यात आले अधिवक्ता परिषदेच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी कल्याण पश्चिमेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येत आपला विरोध नोंदवला या भयाड हल्ल्याचा देशातील केंद्र सरकारकडून योग्य तो बदला नक्कीच घेतला जाईल असा विश्वास व्यक्त करण्यासह देशातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी कठोर पावलं उचलण्याची आग्रही मागणीही यावेळी अधिवक्ता परिषदेच्या वतीने करण्यात आली तसेच दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असलेल्या घटकांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची आणि पीडित कुटुंबियांना तातडीने मदत आणि न्याय देण्याची मागणीचं निवेदनही कल्याण तहसीलदारांना देण्यात आलं यावेळी अधिवक्ता परिषद कल्याण तालुका संघटनेचे ॲडव्होकेट प्रल्हाद भिलारे तालुका पालक ॲडव्होकेट सतीश अत्रे जिल्हा सहसचिव ॲडव्होकेट अर्चना सबनीस वरिष्ठ अधिवक्ता के टी जैन कोकण प्रांत सचिव ॲडव्होकेट रेखा कांबळे महामंत्री ॲडव्होकेट पूजा भालेराव सचिव ॲडव्होकेट नरेंद्र बोंद्रे उपाध्यक्ष ॲडव्होकेट नागेश कांबळे व्यवस्थापन प्रमुख ॲडव्होकेट राजूराम ॲडव्होकेट हेमंत चव्हाण ॲडव्होकेट आशिष सोनी ॲडव्होकेट तृप्ती बोंद्रे ॲडव्होकेट शिल्पा राम ॲडव्होकेट आनंद पवार ॲडव्होकेट सुप्रिया नाईक ॲडव्होकेट रोनक करीरा यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते जम्मू अँड काश्मीरमधल्या पैरगावमध्ये जो आपल्या भारतीय पर्यटकांवरती जो ढाड हल्ला झाला त्याचा अधिवक्ता परिषद कल्याणचा पालकमंत्री म्हणून आमच्या परिषदेतर्फे मी जाहीर निषेध करत आहे जाहीर निषेध करत आहे आणि ज्यावेळी जे बळी पडले त्यांच्या आत्म्यात सद्गती लाभो त्यांना मी श्रद्धांजली वाहतो आणि एक मी आपल्याला सर्वांना आवाहन करू इच्छितो की अशा कठीण प्रसंगी आपण एकमेकाच्या उकाळ्या पाकाळ्या न काढता सर्व राजकीय पक्षांना सुद्धा मी विनंती करतो की आपले विवेदवे बाजूला ठेवून आपण सरकारच्या बाजूनी भक्कमपणे उभे राहूयात शांत आणि संयम राखूयात आणि मला अशी खात्री आहे की सरकार याचा निश्चितच बदला घेतल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र वी आर असेंबल हियर टू द ब्रुटल अटॅक वी आर असेंबल वी आर हियर असेंबल टू कंटेम द ब्रुटल अटॅक ऑन द इंदोर साईड टुरिस्ट इन द पॅलगाम बाय द सॅनरिस्ट इट इज द अटॅक नॉट ओनली दी टुरिस्ट बट हिट इज द अटॅक ऑफ द ह्युम्युनिटी बिकॉज दी ऑन द सोशल मीडिया अँड द न्यूज विच हॅज बीन बाय दे हॅव अटॅक बाय नेमिंग द ऑन द बेसिस ऑफ द रिलीजन अँड देअर फोर बी हॅव असबल हियर टू कंडेम द ब्रुटल अटॅक अँड हिनीअस अटॅक ऑन द ह्युम्युनिटी अँड आय प्रे द departed soul be rest in peace we are united and we will be uh, pray that to recover the injured persons uh, uh, speedily thank you भारतातून आणि महाराष्ट्रातून जे यात्रे करू केले होते जे निर अपराध होते सर्वसामान्य कुटुंबातून गेलेले हे यात्रे घरू डोंबिवलीतील स्वर्गीय हेमंत जोशी स्वर्गीय संजय लेले स्वर्गीय अतुल मोने हे तीन यात्रे करू आणि त्यांचे फॅमिली कुटुंब हे डोंगोरीमधून गेलेले होते तिने सुद्धा जे तीन लोकांचे जे बलिदान झालेलं आहे ते एकाच घरातली नातेवाईक आहेत आणि अशा घ्याड हल्ल्याला ते बळी पडलेले आहेत अशा घ्याड जे हल्ले करणार आहे सगळ्या वाटते की बंदोबस्त करावा वैष्णव यात्रेसाठी जे ठिकाण आहे हे दे देशातील सर्व नागरिकांचं धार्मिक ठिकाण आहे त्या ठिकाणी यात्रेकरूणात जशी नेत्यांना झेड सुरक्षा आहे तशी यात्रेकरूना सुरक्षा देण्यात यावी आणि कायमस्वरूपी अतिरिक्तचा बंदोबस्त तिथे करण्यात यावा याकरता अधिवक्ता परिषद कल्याण तालुका यांच्या वतीनं हे निषेध आंदोलन करण्यात येत आहे तरी आमची विनंती आहे की जर अतिके अतिरेके सापडत नसतील आणि त्यांना जो पाठिंबा देत आहे की पाकिस्तान तर पाकिस्तानवर अटॅक करण्याची हीच वेळ आहे आणि पाकिस्तानचा बंदोबस्त करून पाकिस्तानला भारताबरोबर अटॅच करून घ्यावं म्हणजे कायमचा बंदोबस्त होईल त्यामुळे असं की या देशातून कायमचे नाहीसे होतील त्यामुळे पुन्हा एकदा मी या सर्व अतिरेक अतिरेकांचा जाहीर निषेध करतो